आपण पाहत आहात एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ जयश्री तानाजी पाटील यांचा बैलगाडीने प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघासाठी सलगर येथील लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल केला आज मिरज येथील गाडवे चौक येथे सलगर एलॉडोली खंडेराजुरी वायापाची वाडी आदी भागातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले होते ढोलताशांच्या गजरात आणि घोषणाबाजी करत उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील व सरपंच तानाजी पाटील बैलगाडीतून येत कार्यकर्त्यांसह तहसीलदार कार्यालयाकडे पदयात्रा काढण्यात आली परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते तहसीलदार कार्यालयात पोहोचल्यानंतर सौ जयश्री तानाजी पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला यावेळी त्यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणा देत उमेदवाराला शुभेच्छा दिल्या पत्रकारांशी बोलताना सौ जयश्री तानाजी पाटील म्हणाल्या एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास प्रामाणिकपणे सार्थ ठरवेन विकास पाणीपुरवठा रस्ते आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर काम करणे हे माझे प्राधान्य असेल तर सरपंच तानाजी पाटील म्हणाले सौ जयश्री पाटील या सर्वसामान्य कार्यकर्त्यातून पुढे आलेल्या उमेदवार आहेत जनतेच्या प्रश्नांसाठी त्या ते सातत्याने लढतील एरंडोली गटाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत या अर्ज दाखल कार्यक्रमामुळे एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणूक प्रचाराला अधिक वेग मिळाला असून राजकीय वातावरण तापू लागले आहे आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनेल अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा गट क्रमांक बावन्नमधून आज जिल्हा परिषद साठी मी अर्ज दाखल केलेला आहे अर्ज दाखल करत असताना कार्यसम्राट आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे आणि आमच्या जिल्हा बँकेच्या संचालिका वाईस चेअरमॅन जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज जिल्हा परिषदेसाठी येंडोली गटातून अर्ज दाखल केलेला आहे आणि यापूर्वी आम्हाला संधी मिळाली आम्ही चांगली कामं केली पण यावेळी संधी मिळाल्यानंतरही आपण याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं चांगल्या जोमानं जो चांगल्या पद्धतीची जो कामं करून टाकतील एवढा विश्वास आहे नमस्कार मी तानाजी पाटील सलगर ग्रामपंचायत माझे लोक सरपंच आज येली गट बावन यामधून सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील यांचा भारतीय जनता पार्टीमधून जिल्हा परिषद गटासाठी अर्ज दाखल केलेला आहे हा अर्ज दाखल करत असताना या मिरज विधानसभा मतदार संघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ त्याचबरोबर आमच्या नेत्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय श्रीमती जेशुद्ध मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा अर्ज दाखल केलेला आहे त्याच्यापूर्वी दोन हजार बारा ते सतरा पंच समिती सदस्य सभापती त्याचबरोबर सतरा ते बावीस जिल्हा परिषद सदस्य आणि बावीस ते सत्तावीस सलगरगावच्या लोकमित सरपंच म्हणून सौ जयश्रीताई तानाजी पाटील यांनी चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे आणि या विकासाच्या त्वरावरतीच गेली पंचवीस वर्ष सलगरगावची ग्रामपंचायतीची सत्तासुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहे त्यामुळं आम्ही सलगर सलगरगाव म्हणजे आमचं कुटुंब किंबहु येंडोली जिल्हा परिषद गट म्हणजे आमचं कुटुंब असं समजून सातत्याने या विभागामध्ये विविध योजनेच्या माध्यमातून विकासकामे केलेले आहेत आदर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय सुरेश भाऊंचं तर फार मोठं काम आहे डोंगरावडो काम आहे त्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषदला या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आज आपण नगरपंचायती नगरपालिका महापालिका जर बघितल्या तर आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सगळ्याच नगरपालिका नगर, नगर परिषद महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे त्याच पद्धतीनं ह्या होऊ घातलेल्या महाराष्ट्रामधल्या सर्वच जिल्हा परिषदामध्ये आणि त्याच्यामध्ये सांगली जिल्हा परिषदेमध्ये भूमतानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ आणि जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो विकासाचा डोंगर आम्ही पूर्व भागात गावामध्ये केलेला आहे तसाच विकासाचा डोंगर आम्ही पूर्व भागामध्ये करून दाखवून एक वेगळं मॉडेल या सांगली जिल्हा परिषदेमध्ये येरडोली गट बावन हे एक वेगळं वाढेल असेल एवढा मात्र विश्वास या अर्ज भरण्याच्या आणि निवडणुकीच्या निमित्तानं मी देतो या ठिकाणी याच्यापूर्वीसुद्धा येंडोली गटातून ग्रामस्थांनी संधी दिलेली आहे भविष्यकाळामध्ये सुद्धा या ठिकाणी आम्हाला चांगल्या मतदेकनं जनता संधी दिल्याशिवाय राहणार नाही आणि मला अभिमानानं सांगायचं वाटतं की सांगली जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यात जास्त मताधिकेचा उमेदवार म्हणून येंडोली गट आणि त्याच्यामधले उमेदवार सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील असतील आणि याच्यामध्ये शहाचा वाटा आमच्या कार्यकर्त्यांचा त्याचबरोबर भाऊ आणि वहिनींचा असणार आहे आज ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आदरणीय भाऊने सांगली जिल्हा किसान मोर्चाचा अध्यक्ष मला केलं सोलापूरला महापूर आला त्या सोलापूरच्या महापुरामध्ये आम्ही स्वतःचा ऊस स्वतः तोडून या ठिकाणी सोलापूरला देण्याचं काम त्याचबरोबर सांगली सुद्धा ज्यावेळेस महापूर आला त्यावेळेसुद्धा म्हणजे कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा कोरोना हॉस्पिटल स्वर्गीय मदनभाऊ पाटील कोल कोविड हॉस्पिटल काढून एक आदर्श महाराष्ट्रामध्ये सलगर गावानं घालून दिलेलं आहे आणि त्या सलगर गावामधून आमचे दोघांची जी जोडी आहे आम्ही जे दापंत आहोत तो इतिहास जो ते काम या पूर्व भागामध्ये येंडोली गटामध्ये करून येंडोली गट हा सांगली जिल्हा परिषदेमध्ये एक अव्वल स्थानी नेण्याचं काम या ठिकाणी करण्याचं धोरण आम्ही ठरवलेलं आहे